ज्या टायमाला बोलणी झाली त्या टायमाला मी राज्याचा अध्यक्ष होतो. मी, देवेंद्रजी, चंद्रकांत दादा, अमित भाई, आमची जी भारतीय जनता पार्टीची टीम होती, ही टीम या विषयात चर्चेला मातोश्रीवर गेली होती. त्यांनी सुद्धा त्यांचे काही कार्यकर्ते बोलवले होते. गेल्याच्या नंतर चहा पाणी झाल्याच्या नंतर सहजपणानं उद्धव ठाकरे अमित भाईला असं म्हणले, आपण जरा अंदर बैठेंगे 2 मिनिट. ते आत गेले, 20 मिनिटं चर्चा केली आणि बाहेर आले. बाहेर आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, चला आमचं ठरलं, आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊ. प्रेसमध्ये एवढंच सांगायचं की भाजपनं किती जागा घ्यायच्या आणि शिवसेनेनं किती जागा घ्यायच्या, लोकसभेच्या आणि विधानसभेमध्ये आमची युती राहणार आहे, एवढं ठरलं. आम्ही प्रेसला गेलो, प्रेस कॉन्फरन्स झाली, निवडणुका जाहीर झाल्या. पूर्ण निवडणुकीमध्ये आमच्या नेतृत्वानं आमचे महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस असं म्हणलं. त्या स्टेजवर सारे शिवसेनेचे नेते त्यावेळेस होते, पण कोण्याही शिवसेनेच्या नेत्यांना किंवा उद्धव ठाकरेंना कधीही ऑब्जेक्शन घेतलं नाही. जर ठरलेलं होतं तर त्या टायमाला ऑब्जेक्शन घ्यायचं होतं. पण माझ्याशिवाय सरकार बनत नाही असं जेव्हा चित्र यायला लागलं चॅनलवर, तेव्हा 2 वाजता त्यांची भाषा बदलली की माझे सारे चॅनल ओपन आहे. त्याच्या अगोदर बोलले नाहीत ते. ही युती बाळासाहेब ठाकरे आणि महाजनाने केलेली युती होती. 25-30 वर्ष ही युती आमची चालली. दगा दिला, फटका दिला आणि असंगाशी संगत करून दुसऱ्याशी सरकार त्यांनी बनवलं. भारतीय जनता पार्टी.